बार्शी शहरामध्ये चालक-मालक संघटनेच्या वतीने बार्शी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी यांना विविध मागण्यासाठी निवेदन देण्यात आले होते. यावेळी चालक-मालक संघटनेचे अ, कर्मचारी व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्राने हिट अँड रन संदर्भात जे अमानुष कायदे केलेले आहेत ते तत्काळ रद्द करावे हीच प्रमुख मागणी होती.
की बाबा कर्नाटक राज्याचं परमिट वेगळं आहे, परत तुम्हाला सांगतो गुजरात राज्याचं वेगळं आहे, तेलंगणाचं वेगळं आहे. तर बाबा एक आता आपण भारत अख्खा सगळा भारत एकच आहे, काही वेगळा नाही. त्याच्यात ही राज्य वगैरे आहेत त्याचा विषय वेगळा, पण एकच परमिट ठेवायला पाहिजे ना. वेगवेगळं परमिट काय करायचं, त्याचे पैसे वेगळेच लावा लागलेत आपल्याला. सगळीकडे रा- अख्ख्या देशात तुम्ही फिरणार आहे, देशाच्या बाहेर तर तुम्ही जाणार नाही, अख्ख्या भारतात तुम्ही फिरणार आपली गाडी. तर त्यांच्यासाठी बाबा एकच तुम्ही काय असेल ती परमिट ठेवा आणि त्याच्या पद्धतीनं हां त्या पद्धतीनं आमची विनंती आहे गडकरी साहेबांना की त्यांनी बाबा त्या परमिटच्या बाबतीत म्हणा, अगर टॅक्सच्या बाबतीत म्हणा, एकच सगळा करावा असं विनंती आहे आमची. एक देश एक परमिट, जसं तुम्ही म्हणता मेरी माटी मेरा देश, तसं त्या पद्धतीनं झालं पाहिजे.
तसेच माझी बी प्रशांतजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली एक विनंती आहे अं, नितीन गडकरी साहेबांना. लॉकडाऊनमध्ये तुम्ही पाच किलो धान्य तर सर्वांना पुरवलं, पण कसं पुरवलं, कुणाच्या जीवावर पुरवलं? जे ड्रायव्हरांना आर्थिक कणा समजला जातो, दळणवळणाचा मेरू समजला जातो, त्या ड्रायव्हरांना ड्रायव्हरवरती असा अत्याचार का? हा प्रश्न माझा नितीन गडकरी साहेबांना निश्चितपणे आहे.
धन्यवाद.